म्हणजे तुम्हाला जर मी आज म्हटलं की महाराष्ट्रात एक असं गाव आहे जिथल्या घरात लखपती आणि करोडपती शेतकरी राहतात, ते गाव भारतातील सर्वात श्रीमंत गाव म्हणून ओळखलं जातं. पण आज जरी गावानं हे यश मिळवलं असलं तरी गावाच्या लखपती शेतकऱ्यांचा हा प्रवास सोपा नव्हता. एकेकाळी दुष्काळात 4 महिने विस्थापित होणारं हे गाव आज लाखोंची नाही तर करोडोची उलाढाल करत आहे. एकेकाळी दारू विक्रीचं केंद्र असलेल्या या गावात आता दारूचं एकही दुकान नाहीये. पण हे कसं काय घडलं, हे कसं शक्य झालं? भारतातील सर्वात श्रीमंत गाव अशी ओळख असलेलं महाराष्ट्रातील या गावाला नेमकी कोणती जादूची कांडी घावली आहे? या गावच्या शेतकऱ्यांकडून तुम्ही कोणती प्रेरणा घ्यायची, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अनेक संतांच्या पावनभूमीनं पावन झालेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जगप्रसिद्ध hiware bazar गावची ही स्टोरी. 1980चा तो काळ. hiware bazar हे गाव तेव्हा महाराष्ट्रातील दुष्काळी पट्ट्यातलं एक गाव. गाव नावाच्या कॉन्सेप्टबद्दल शहरी लोकांची जशी फॅन्टसी असते तशीच ती इथेही होती. या गावात काही विहिरी होत्या, ओढे होते, मात्र पाणी तेवढं या सगळ्यात नव्हतं. पावसाळा आला तरी ते पाणी आहे असं वाहून जायचं व उन्हाळ्यात असं वाटायचं की इथे वर्षानुवर्ष पाऊस पडलाच नाही. यामुळे इथली बहुतांश माणसं मुंबईत कामासाठी जायची व राहिलेली माणसं गुरढोरांसह 4-1 महिन्यांसाठी विस्थापित व्हायची. असं कितीतरी वर्ष त्यांचं हे चालू होतं. निसर्ग त्याचं काम करत होता. गावातील लोकसुद्धा दरवेळी आता काय करायचं या काळजीत दरवर्षी असायचे. मात्र या गावातील एक व्यक्ती अशी होती की तिनं हे सगळं अनुभवलं होतं आणि 1989ला त्यांनी ठरवलं की हे सगळं चित्र असं बदलायचं की पुन्हा गावकऱ्यांना पाण्याची चिंता नाही वाटली पाहिजे. मग शेती असो व पिण्याचं पाणी, गावाबद्दल कळवळा वाटणारी ती व्यक्ती होती पद्मश्री पुरस्कार मिळालेले आदर्श सरपंच श्री popatrao pawar. सुरुवातीला त्यांनी गावच्या परिसराचं निरीक्षण केलं. भौगोलिकदृष्ट्या पाऊस कमी, पाण्याची साठवणूक होईल असे नैसर्गिक स्रोतही नाहीत. माळावरचे दगड त्यांच्याकडे पाहत होते. मात्र पोपटराव पवारांनी ठरवलं होतं त्या दगडाला पाझर हा फोडायचाच. पण त्याआधी अडचण होती गावात सुरू झालेल्या अवैध दारूधंद्यांची. लोकांनी शेती, पशुपालन सोडून दारूधंदा सुरू केला होता. त्यामुळे आजूबाजूच्या भागात हिवरे बाजारचं नाव खराब झालं होतं. त्यावर तोडगा म्हणून सर्वप्रथम त्यांनी लोकांना एकत्रित केलं आणि दारूबंदी केली. पुढे लोकसहभागातूनच काम करण्याचा विचार मांडला आणि काम सुरू झालं. त्यात त्यांनी पहिल्यांदा पाणी साठवणुकीसाठी मोठे खड्डे व तलाव बांधायला सुरुवात केली. माळ रानावरून खडकातून येणाऱ्या पाण्यासाठी चाऱ्या खणल्या. बाहेर लोकांच्या गावात जाऊन काम करणाऱ्या लोकांनी त्यांच्या गावात फावडं, कुदळ, खोऱ्याने काम करायला सुरुवात केली. हे करताना पोपटराव पवारांनी आधीच लोकांना सांगितलं होतं की सुरुवातीला लगेच पीक येतील किंवा त्यातून इन्कम होईल हे पाहू नका, पाणी जपून वापरा आणि सबुरीनं शेतात पिके घ्या. लोकांनीही ते ऐकलं. त्यामुळे त्या वर्षी पडणाऱ्या पावसाचं पाणी जेव्हा खड्ड्यात पहिल्यांदा साठलं होतं ते पाणी पाहून गावकऱ्यांच्या डोळ्याच्याही कडा ओल्या झाल्या होत्या. पुढे पोपटरावांच्या सल्ल्यानं परंपरागत कमी पाण्याच्या पिकातूनच उत्पन्न चालू झालं आणि एरवी दगडगोटे असणाऱ्या माळावर भुसभुशीत जमीन तयार होऊ लागली. पण तेव्हापासून ते आज तागायत हिवरे बाजारात ऊसासारखी पिके घेतली जात नाहीत. गावकऱ्यांनी सुद्धा गावातील दारूधंदे बंद केले आणि शेतीकडे पूर्ण लक्ष द्यायला सुरुवात केली. त्यामुळं फायदा हा झाला की मोठ्या प्रमाणावर पाण्याची बचत व्हायला लागली. एरवी विहिरीत बादली टाकली तर खरवडून अर्धीच बादली पाणी निघायचं. तिथं आता hiware bazar इथं विहिरीवर मोटर यायला लागल्या. खणलेल्या चारीमुळं माती वाहून जाणं थांबलं. ऊसासारखी पिके न घेतल्यानं जमिनीखाली पाण्याचा स्तर वाढला.
जमीन सुद्धा केमिकलचा वापर कमी केल्यानं चांगली राहिली. त्यामुळं ऊसाव्यतिरिक्त बाकी पिकं चांगली आली. पुढे दरवर्षी चांगला पाऊस व्हावा म्हणून गावात 3 लाख झाडे लावण्यात आली, ती जगवण्यात आली. त्यामुळे हिवरे बाजारमध्ये भलेही पर्जन्यमान कमी असलं तरी पाणी साठण्यास मदत झाली. पुढे मग तिथून लोकांच्या मनात विचार आला की गावात राहूनच सर्वांना जास्तीत जास्त पैसे कसे कमवता येतील. त्यासाठी दूध दुभत्या जनावरांवर म्हणजेच शेतीपूरक व्यवसायांवर लोकांनी काम करायला घेतलं. याच एका कारणामुळे हिवरे बाजारचं उत्पन्न 4 पटीने वाढलं. दुधाची गरज भरपूर आहे ओळखून popatrao pawar व गावकऱ्यांनी जास्त दूध देणारी जनावरं विकत घेतली. त्यात गावचे प्रयत्न पाहून शासकीय योजना व स्कीम धडाधड येऊ लागल्या. याचाही फायदा त्यांना झाला. एरवी राजकारणापायी गावात पोहोचलेल्या सरकारी स्कीम तशाच पडून राहताना हिवरे बाजारात मात्र योजना व स्कीमची रीघ होती. यातच ज्या गावाचं नाव परिसरात एकेकाळी खराब होतं ते गाव आता हिरवंगार होत होतं. बाकी गावातले लोक हिरवे बाजारला भेट द्यायला येत होते. मात्र दूध दुभत्या जनावरांसाठी चाऱ्याची सोय हळूहळू होत होती, कारण जी 3 लाख झाडं लावली होती त्यामुळे गवत भरपूर वाढलं होतं. त्यामुळं जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मिटला होता आणि बाकी कडब्यातून त्यांचं भागवलं जायचं. म्हणजे आज एकेकाळी 40,000 सोडा 4,000 सुद्धा महिना उत्पन्न नसणाऱ्या हिवरे बाजारातील आता प्रत्येक घरात महिन्याला फक्त दुधाचे लाख लाख रुपये येतात आणि शेतीचे वेगळेच. पोपटराव पवारांनी आणि ग्रामस्थांनी हा सगळा केलेला बदल जादूची कांडी फिरवल्यासारखाच झाला. मात्र त्यासाठी ते 1989 सालापासूनच ते काम करत होते. गावकरी व पोपटराव पवारांनी मिळून गावाचं असं नियोजन केलं की आधी जमिनीची लेवल केली, चारी खाणल्या, माती अडवली, पाणी मुरवलं. कधी काळी जानेवारीत 120 फुटावर पाणी जायचं, तिथं आता भर उन्हाळ्यात सुद्धा बोरवेल किंवा शासकीय हापशीला 25 ते 30 फुटावर पाणी लागतंय. हे सगळं झालं शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचं गमक. मंडळी, सध्या hiware bazar इतक्या पुढारलेल्या स्कीम राबवत आहे की काही बोलायलाच नको. तिथल्या शाळेतील प्रत्येक मुलामुलीची बँकेत खाते आहेत. त्या प्रत्येक विद्यार्थ्यानं आठवड्यातून एकदा बँकेत स्वतः जाऊन व्यवहार करायचा. यामुळे मुले लहानपणापासूनच तयार होतात व महत्त्वाचं, ही बँक गावातच आहे, त्यासोबतच ATM सुद्धा आहे. त्यामुळं हिवरे बाजारातील लोकांना बाहेर जाण्याची गरज नसते. आज हिवरे बाजारची परिस्थिती अशी आहे की तेथील काही मुलं आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे परदेशात शिकायला गेली आहेत व तिथल्या तांत्रिक शिक्षणाच्या जोरावर माघारी येऊन आपली शेती आणि दुग्ध व्यवसाय वाढवत आहेत. त्यामुळे एकेकाळी दारिद्र्य रेषेखाली असलेलं गाव आज महिन्याला घरटी 40 ते 50 हजार कमवत आहे, तर काहींची महिन्याची इन्कम लाखाच्या घरात आहे. दरम्यान जी पिकं चांगलं उत्पन्न देतील तीच पिकं घ्यायची असं गावानं ठरवलेलं आहे. त्यामुळं फुलं, फळं व फळभाज्या अशी नगदी पिके घेतली जात आहेत. काही पिकांच्या उत्पन्नातून गावाचे अनेक शेतकरी करोडपती सुद्धा झाले. त्यामुळे हिवरे बाजारचं नाव जगभर पोहोचलेलं आहे. आज त्या गावाचं सक्सेसफुल मॉडेल महाराष्ट्रातल्या हजारो गावांना प्रेरणा देत आहे. तिथं राहणाऱ्या लक्षधीशांची संख्या जास्त असल्यामुळे हे गाव भारतातील सर्वात श्रीमंत गाव म्हणून ओळखलं जात आहे. वास्तविक गावात 305 कुटुंबे राहतात. कधी काळी 90% कुटुंब गरीब असणाऱ्या गावात आज तब्बल 80 कुटुंब करोडपती आहेत. त्या व्यतिरिक्त 50 कुटुंब वार्षिक 10 लाख रुपयांपेक्षा जास्त कमवतात. गावाची एकूण लोकसंख्या 1250 पेक्षा जास्त आहे. विशेष म्हणजे गावकऱ्यांच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत शेती आहे. भाजीपाला पिकवून दरवर्षी ही लोक इतकं भरघोस उत्पन्न मिळवत आहेत. hiware bazar गावाचे दरडोई उत्पन्न हे देशातील टॉप 10% ग्रामीण भागातील दरमहा 890 रुपये सरासरी उत्पन्नाच्या दुप्पट आहे.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 24 एप्रिल 2020 रोजी त्यांच्या मन की बात कार्यक्रमात hiware bazar गावाचे कौतुक केलं होतं. पाण्याच्या समस्येला तोंड देण्यासाठी गावकऱ्यांनी पीक पद्धती कशी बदलली त्याबद्दल कौतुक केलं. मंडळी, लोक एकत्रित येऊन कशी परिस्थिती बदलू शकतात त्याचं hiware bazar हे गाव एक उत्तम उदाहरण आहे. ग्रामस्थांनी मेहनत आणि एकजुटीने गावाचा चेहरा मोहरा बदलून दाखवलेला आहे. त्यांची यशोगाथा ऐकून तुमच्या मनात पण लखपती किंवा करोडपती शेतकरी व्हायचा विचार आला असेल तर लागा कामाला. बाकी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तसंच vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही vishaych bhari FB या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.